नमस्कार, डबल OOAcademy Pune सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतो त्या गोष्टीचा या ठिकाणी मी सांगितलं होतं सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस ला निकाल लागणार आहे आणि शेवटी अठ्ठावीस तारखेला निकाल लागलेला आहे. अहमदनगर जिल्ह्याचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे आरोग्य सेविकेचा. बघूया या ठिकाणी किती लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. आतापर्यंत डबल अकॅडमीच्या पंचवीसशे लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. नवीन रिझल्टनुसार आता जवळपास हजारचं दोन हजारचं किती जणांचं सिलेक्शन होतं ते या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी प्रत्येकानं आपापले फोटो आणि आपले संपूर्ण डिटेल्स ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर आपल्याला पाठवायचे, जेणेकरून त्या ठिकाणी आम्ही तुमचा सत्कार करू शकू आणि तुम्हाला या ठिकाणी पोस्ट पावती सुद्धा मिळणार आहे. तर अहमदनगरला किती जागा आहेत, किती जण सिलेक्ट झालेले आहेत पाहूया. टोटल चारशे शहाण्णव जागा आहेत. किती जागा आहेत? टोटल चारशे शहाण्णव जागा आहेत. त्या चारशे शहाण्णव जागामध्ये कट ऑफ कशा पद्धतीने लागलेला आहे याची डिटेल्स आपण पाहणार आहे. बघा या ठिकाणी जिल्हा परिषद अहमदनगर हा या ठिकाणी आरोग्य सेविकेचा हा रिझल्ट आहे. टोटल जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी जवळपास पाचशे विद्यार्थी अहमदनगरला पास झालेले आहेत. म्हणजे या ठिकाणी बऱ्याच लोकांचं सिलेक्शन या ठिकाणी होणार नाही. त्यासाठी तुम्हाला कट ऑफ कसा काढायचा आहे ते या ठिकाणी सांगणार आहे. पहिले जे विद्यार्थी आहेत ते रोहिणी वारे, पुष्पा गाडे, जय जयदेवी, जयश्री, तर या ठिकाणी यांचं सिलेक्शन झालेलं आहे एकशे छत्तीस एकशे छत्तीस गुण मिळून. तर कट ऑफ हा कसा काढायचा आहे हे पाहणार आहोत. तत्पूर्वी डबल अकॅडमीनं आपली या ठिकाणी फॉरेन्सिक सॉरी स्टाफ नर्सची या ठिकाणी बॅच सुरू केलेली आहे जी एन एम साठी आणि बी एस सी नर्सिंग साठी, कारण की रेल्वेमध्ये सुद्धा जाहिरात आलेली आहे. तुम्ही जर फॉर्म नसेल भरला तर भरून घ्या. नऊ तारीख शेवटची आहे, मला वाटतं आठ की नऊ तारीख आहे सप्टेंबरची शेवटची. सातशे अठरा जी एन एमच्या जागा आहेत. तसंच ठाणे, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी ए एन एम आणि जी एन एम यांची सुद्धा जाहिरात येणार आहे. अमरावती, कोल्हापूर जवळपास पाच सहा महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहेत. तेथे जी एन एमच्या भागा त्या फिक्स आहेत, मात्र कल्याण डोंबिवलीला ए एन एमच्या सुद्धा जाहिराती आहेत. तर तेथे तुम्ही तयारी करण्यासाठी आपण सव्वीस जानेवारीची ऑफर दिली होती, सॉरी पंधरा ऑगस्टची तीन हजार रुपयामध्ये वर्षभर. तर ती ऑफर अजून सुद्धा आपण एक्सटेंड करत आहे, जेणेकरून या आरोग्य सेविकाच्या महिला, बऱ्याच महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही, कदाचित काहींनी अभ्यास केला नसेल, कोणाला वेळ मिळाला नसेल, तर त्या ठिकाणी जेणेकरून त्यांच्या अभ्यासामध्ये परत त्याला कंटिन्युटी मिळून परत त्या ठिकाणी ते ज्या जाहिराती आता येणार आहे त्यामध्ये यश मिळू शकतील. तर त्यासाठी बॅच आहे आपण. तसंच ही जी पीडीएफ आहे आपली डबल OOAcademy Telegram channel आजपासून बंद होणार असल्यामुळे आपण व्हॉट्सअपचा चॅनल सुरू केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन आपण डबल OOAcademy Pune जे आहे व्हॉट्सअप चॅनल व्हॉट्सअपला सर्च करायचं आहे स्टेटसमध्ये किंवा टेलिग्रामला जाऊन तुम्ही पीडीएफ डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी आपण बघू शकता की नगरला किती जागा आहेत आणि किती कट ऑफ कशा पद्धतीनं काढायचा आहे. तर टोटल इथं एकशे एकोणतीस जागा, बघा खुल्या प्रवर्गाच्या दोनशे तीन जागा आहेत, त्यापैकी एकशे एकोणतीस जागा ह्या समांतर आरक्षण सोडून आहेत. तुम्हाला तुमचा कट ऑफ काढण्यासाठी एकशे एकोणतीस जागा, उदाहरणार्थ या ठिकाणी तुम्हाला तुमचा कट ऑफ काढायचा आहे तर तुम्हाला सुरुवातीच्या ह्या एकशे एकोणतीस जागा सोडायच्या आहेत. किती? ह्या एकशे एकोणतीस जागा सोडायच्या आहेत, कारण की हे एकशे एकोणतीस पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत ते सर्व खुल्या गटामध्ये गेलेले आहेत. कुठल्या गटामध्ये गेलेले आहेत? जरी ओबीसी असतील, एस सी असतील तरी ते खुल्या गटामध्ये गेलेले आहेत. आता तुमचा कट ऑफ काढायचा आहे. समजा या ठिकाणी ओबीसी, समजा इथं आहे एन टी सी च्या नऊ जागा. किती जागा आहेत? एन टी सी च्या नऊ जागा आहेत. त्या एन टी सी च्या नऊ जागापैकी सात जागा फक्त समांतर आरक्षण सोडून आहेत. किती? सात जागा समांतर आरक्षण सोडून आहेत. तर या ठिकाणी ह्या सात जागा ज्या समांतर समांतर आरक्षण सोडून आहेत त्या सात जागा तुम्हाला पाहण्यासाठी, या सात जागा तुम्हाला समांतर आरक्षण सोडून पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, येथून एन टी वन, आता इथं तर नाहीच आहे, एन टी सी वन, उदाहरणार्थ एन टी सी वन, इथं तुम्ही एन टी सी असेल टू, इथं एन टी सी असेल थ्री, तर अशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी एन टी सी मध्ये जर नऊ पैकी सात जागा समांतर आरक्षण सोडून आहेत तर तिथपर्यंत तुम्हाला जाऊन त्या ठिकाणी ते काय करायचं आहे, पाहायचं आहे. काय करायचं आहे त्या ठिकाणी पाहायचं आहे की जेणेकरून नऊ पर्यंत तुमचं नाव असलं पाहिजे. भलेही ओपन मधले बरेचसे लोक जे आहेत त्या ठिकाणी गायब होणार आहेत. या ठिकाणी एन एम जी एन एम चा सुद्धा प्रश्न चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे सगळ्यांचं सिलेक्शन होईल असं मला या ठिकाणी अपेक्षा आहे. मात्र ज्या कॅटेगरीच्या जागा कमी आहेत त्यांचे चान्सेस मात्र कमी असतात. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी काय काढू शकतो, कट ऑफ जो आहे तो त्या ठिकाणी कट ऑफ काढू शकतो. तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने कट ऑफ काढायचा आहे जेणेकरून तुम्हाला तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होऊन जाईल. ठीक आहे, लक्षात ठेवा एकशे एकोणतीस जागा सोडायच्या आहेत आणि नंतर N T one, N T two, S B, O B C one, O B C two, O B C three अशा पद्धतीने तुम्ही काढायचं आहे. मात्र समांतर आरक्षण सोडून ओबीसी मध्ये जरी असाल तरी. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी इतर जिल्ह्यांचे सुद्धा रिझल्ट लागत आहेत ते सुद्धा मी जाहीर करणार आहे. सगळ्यांचं पुनश्च या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.